2 आणि 3. देवाचं चरित्राचे जे उच्चारणी आहे, खरं सांगू का महाराज, भगवान श्रीकृष्णाच्या चरित्राचा फक्त उच्चारण करा, आचरण करू नका. त्यानं 6व्या दिवशी पुतणीचं विष पेलं होतं. तुम्ही 100 ग्रॅम एंडोसल्फान घेऊन बघा, जगले तर मग 10 बायका मी सोयरिकी करतो, तुम्ही ताण नका घेऊ, फक्त <laughs> घेऊन पाहा, स्टिकरचं घ्या, ते बी मस्त चहात उकळून वगैरे मस्त कपभर घ्या आणि झोपून राहा. जर जगले तर मग लग्न करा. त्याला 16,108 बायका होत्या, प्रत्येकीला मुलं होते, तरी शास्त्रकार त्याचं वर्णन करत असताना सांगतात, तुका म्हणे नटधारी भोग भोगुनी नवल
ब्रह्मचारी
ब्रह्मचारी नकळे कान्होबाचे कोडे.
केवडे केवडे नकळे कान्होबाचे कोडे. भगवंताच्या अवतारामध्ये जरी तुम्हाला 16,108 बायका दिसत असेल तर त्या पत्न्या नाहीये, 16,100 उपासना कांडाचे मंत्र आहे आणि 8 ज्या आहे त्या 8 महासिद्धी आहे. भूमी, जल, वायू, अग्नी, हे सगळं तुम्हाला सर्व ज्ञात आहे. आणि खरं सांगू का, ह्या पत्न्या नाहीये, हे सर्व ऋषी आहे. ज्यावेळेस प्रभू रामचंद्राच्या चरणस्पर्शाने अहिल्याची शिळेची अहिल्या झाली ना, त्यावेळेस ऋषी लोक म्हणू लागले, आता तर काही आपल्याला कोणी तशा बायका देत. आणि आपण तर असं ऐकलं की प्रभू रामचंद्राचा चरणस्पर्श दगडाला झाला की दगडाची काय होती, बाई होती. मग प्रत्येक ऋषीने एक एक दगड घेतला. मग आता जो बुटका ऋषी त्यानं बुटका दगड घेतला, जो गपक्या महाराज आहे त्यानं गपक्या दगड घेतला, जो लंबुळा महाराज आहे त्यानं लंबुळा. आणि दगड डोक्यावर घेऊन चालले होते प्रभू रामचंद्र लक्ष्मणजी बसलेले असताना सीताई साहेब बसलेले. लक्ष्मणाला वाटलं नक्की हे अतिक्रमण करायला आले, आक्रमण करायला आले आपल्यावर. प्रभू रामचंद्राचं ते गोड स्वरूप पाहिल्यानंतर प्रभू रामचंद्राला पाहून म्हणणार होते, देवा या दगडाच्या आम्हाला बायका द्या. <laughs> पण प्रभू रामचंद्र बांधलेले असल्यामुळे एक बाणी एक वचनी एक पत्नी. प्रभू रामचंद्राने सरस्वती आई साहेबाला सांगितलं, सरस्वती आई साहेब माझ्यावर कृपा करा, तुम्ही त्यांच्या जिभेवर जा. म्हणायला आले होते आम्हाला बायका द्या, पण भगवंताचं ते गोड स्वरूप पाहिल्यानंतर ते सगळे ऋषीमुनी म्हणले, हे बघा आम्हाला बायका करून घ्या. आणि ते ऋषी म्हणजे ह्या 16,108 पत्न्या आहे महाराज. भगवंताचं चरित्र दोन बाजूनं जर विचार केला तर काही गोष्टी तुमच्या आणि माझ्या लक्षात येईल. ज्याची अधिकार नाही तोही मनुष्य कैकेयीला नाव ठेवतो, ज्याचा अधिकार नाही तो सुद्धा रावणाला नाव ठेवतो. आता रावण कुठं आणि आपण कुठं, रावणासारखा भक्त या जगामध्ये जन्माला येणं शक्य नाहीये महाराज. एक सांगू तुम्हाला, रावण भगवान शंकराचे एक नंबरचे भक्त होते, दशग्रंथी होता तो, 6 शास्त्र 4 वेद मुखोद्गत होते रावणाचे. तुम्हाला सांगू, रावणासारखा संगीतामध्ये तज्ज्ञ कोण नव्हता, रावणासारखा संस्कृतामध्ये तज्ज्ञ कोण नव्हता. रावण काही तुमच्या आणि माझ्यासारखा ग्रामपंचायतचा मेंबर नव्हता. एकट्या रावणाच्या ताब्यात 33 कोटी देव होते महाराज. ज्या गणपतीला तुम्ही दर्शनाला जाता ना, तो गणपती बाप्पा रावणाच्या घरी गाड ओळायला होता.
ज्या जेजुरीला खंडोबाकडे जाता तुम्ही, तो जेजुरीचा खंडोबा फक्त रावणाची दाढी करायला होता. खंडोबा हेअर सलून फक्त रावणाची दाढी करायची, दुसऱ्या डोकं लावायचं नाही. हा जो चंद्र आकाशामध्ये दिसतो त्या चंद्राची राजा रूमला स्पेशल एसी होती. एवढा मोठा राजा रावण, आणि आपण लोक म्हणतात त्याला रावण सुद्धा म्हणत नाही लोक, डायरेक्ट रावण्या म्हणतात. जुनको याचा मामाच येतो. लोक रावणाला रावण सुद्धा म्हणत नाही, डायरेक्ट रावण्या म्हणतात, जुनको याचा चुलता आहे. अरे असं नाही. काही लोक काही काहीला नाव ठेवतात, अजिबात नाही. काही काही वाईट नव्हती, तुम्ही थोडं जर समजून घेतलं तुमच्या लक्षात येईल. काही लोक म्हणतील महाराज तिने तर प्रभू रामचंद्राला वनात पाठवलं, ती वाईट कशी नाही. एक सांगू तुम्हाला, प्रभू रामचंद्र लहान असताना 5-6 वर्षाचे असताना एका विहिरीत उतरले आणि कौशल्यापेक्षा सुमित्रेपेक्षा सर्वात जास्त प्रेम जर प्रभू रामचंद्रावर कोणाचं होतं तर कैकेयीचं होतं. कैकेयीचं आवडतं नाव होतं रघुनंदन. काय नाव होतं? रघुनंदन.
रघुनंदन.
आणि विहिरीत उतरल्यानंतर आवाज आला, ए रघुनंदना बाहेर ये. प्रभू रामचंद्राने सांगितलं, आई मी बाहेर येतो पण माझी एक विनंती तुला. काय विनंती आहे? हे बघ, माझ्या वडिलाकडे तुझे 2 वर आहे. कोणते वर आहे? एका वराने तू मला 14 वर्षाचा वनवास मागून घे आणि दुसऱ्या वराने तू भरताला राजगादी मागून घे. काही काही आई साहेबाच्या डोळ्याला धारा लागल्या, देवा काय वेड्यासारखं करतो तू, माझा प्राण जर मागितला तर मी प्राण देण्यासाठी तयार आहे, पण तू जर माझ्यापासून दूर गेला तर मी कसं जगायचं? हे बघ, मनुष्य जेवणाविना जगू शकतो, मनुष्य गादीविना जगू शकतो, मनुष्य पाण्याविना सुद्धा काही दिवस जगू शकतो, पण मनुष्य श्वासाविना जगू शकत. आणि रामा तू माझा श्वास आहे रे, तू जर मला सोडून गेला तर कसं जगायचं मी? प्रभू रामचंद्र म्हणतात, आई तू जर हे मागणं नाही मागितलं तर जंगलामध्ये हनुमंतराय आहे, जटायू आहे, असे अनेक भक्त माझा वाट पाहत आहेत, शबरी माता आहे, मी जर वनात गेलो नाही तर त्यांचा उद्धार होणार नाहीये. पण रामजी हसले आणि कैकेला सांगू लागले, कैकेयी काय दादा, ए आई काय रे रामा, पण तू जर हे वर मागून घेतला ना माय, तर लोक तुला खूप नावं ठेवतील ग, तुझं नाव सुद्धा या समाजामध्ये कोणी ठेवणार नाही. इथं जेवढ्या काही माझ्या आई बहिणी असल्या आलेल्या आहे मायानो, खरं सांगा एखादी तरी माय माऊली अशी आहे का तिचं नाव कैकेयी आहे? आहे तुमच्यामध्ये कोणी? एखादीचं कार्य असू शकतं, तसं नाव नसल. इथं तुम्ही एवढे जे मंडळी आलेले कीर्तनासाठी, खरं सांगा एखाद्याचं तरी नाव दुर्योधन आहे का हो? हा, कार्य भरपूर जणांचं असू शकतं. दुर्योधन माणूस नाहीये, दुर्योधन हे नाव नाहीये, दुर्योधन नावाची वृत्ती आहे. आपली संपत्ती ती आपलीच आणि भावाची सुद्धा संपत्ती आपला म्हणणारा दुर्योधन नाही तर कोण आहे? महाभारतामध्ये एक दुर्योधन झाला, रामामध्ये एक रावण झाला, आता गल्लोगल्ली रावण झालेले आहे महाराज. मी एक सांगू का, रावण त्याला 10 तोंड होते असं आपण रामायण ऐकतो. मग 10 तोंड म्हणल्यानंतर डोळे किती झाले हो?
बोलत चला गड्या, तुम्ही असं शांत नका बसू, अर्ध पाकिट घ्या, बोला ना तुम्ही, लाजता का असं? बोला, काही ताण नका घेऊ. हा, रावणाला किती तोंड होते? मग डोळे किती झाले? हा, लक्ष देऊन ऐका. रावणाला 10 तोंड होते, 20 डोळे होते, तरी सुद्धा रावणानं जन्मामध्ये फक्त एकाच माय माऊलीकडे वाईट नजरेने पाहिलं, तिचं नाव आहे सीता. आपले दोन असून आपल्याला कोणीच चांगलं दिसत नाही, रावणापेक्षा नीच लोक आहोत आपण, खरं सांगतोय तुम्हाला, ही वस्तुस्थिती आहे. जर आपले डोळे जर चांगले असते तर कोपर्डीसारखे बलात्कार महाराष्ट्रात घडलेच नसते महाराज. आपले जर डोळे चांगले असते तर एवढ्या माय मावल्या आज कॉलेजला जरी मुलगी गेली, लोक म्हणतात 1947 साली तुम्ही स्वतंत्र झाले, माझी तरी इच्छा नाही, मला नाही वाटत तुम्ही झालेले स्वतंत्र म्हणून. तुमची पोरगी बाजाराला गेली तर घरी येईपर्यंत तुम्हाला ताण आहे, म्हणजे तुम्ही पाहिजे तेवढे स्वतंत्र नाहीये. तुमची पोरगी जर कॉलेजला गेली तर कॉलेजहून घरी येण्यासाठी सुद्धा तुमची गॅरंटी नाही, म्हणजे तुम्ही पाहिजे तेवढे स्वतंत्र नाहीये. आपण फक्त राक्षसांचे नावं खराब केले, आपलं कार्य जर पाहिलं तर राक्षसाच्या पुढे आपण 100-100 किलोमीटर आहे. मी सांगत होतो, कैकेयी मातेला भगवंत सांगतात, आई तू जर हे वरदान मागून घेतलं तर लोक तुला खूप नावं ठेवतील, गल्लीत तुला कोणी बोलणार नाही, सगळे लोक थू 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 करतील. त्यावेळेस कैकेयीच्या डोळ्यातून धारा लागल्या आणि कैकेयी रघुनंदनाला सांगते, देवा तुला हा आनंद वाटत असेल तर मी माझं नाव सुद्धा संपवायला तयार आहे. काय गोड आहे. मेरे रोने से तुमको जो आए हसी, मेरे रोने से तुमको जो आए हसी, मैं रो रो के तुमको हसाया करूं, मैं रो रो के तुमको हसाया करूं. हे कन्हैया, हे रामा, मी रडल्यानंतर जर तुला बरं वाटत असेल, मी जर असं केल्यानंतर तुला बरं वाटत असेल, तेव्हा माझं नाव नाही घेतलं तरी चालेल, पण तुला समाधान आहे. एवढं प्रेम जी माय माऊली रामावर करते, त्या कैकेयीला तुम्हाला आणि मला वाईट म्हणण्याचा काय अधिकार आहे? म्हणून प्रभू रामचंद्राचं जे चरित्र आहे ना महाराज, ते तुमच्या आणि माझ्यासाठी आदर्श आहे. मी तर दररोज कीर्तनातून सांगतोय, प्रभू रामचंद्राचं चरित्र म्हणजे मंदिरातल्या देवतेची कथा नाहीये. प्रभू रामचंद्राचं चरित्र म्हणजे प्रत्येक घराला मंदिर बनवणारी कथा आहे. विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठल.
विठ्ठल.
भगवंताचा अवतार भगवान श्रीकृष्णाचं चरित्र तुमच्या आणि माझ्यासाठी उच्चारणीय आहे आणि प्रभू रामचंद्राचं चरित्र तुमच्या आणि माझ्यासाठी आचरणीय आहे. बसणारे मंडळी, दशमस्कंदाच्या अगोदर नवमस्कंद का आला कधी विचार करा. जोपर्यंत प्रभू रामचंद्राचा आचरणाचा चष्मा तुम्ही आणि मी परिधान करणार नाही, तोपर्यंत माझ्या भगवान श्रीकृष्णाच्या लीला तुम्हालाही कळणार नाही, मला सुद्धा कळणार नाही. प्रभू रामचंद्राचं चरित्राचं अनेक ठिकाणी वर्णन केलंय. आदर्श चरित्र आहे ते.
प्रभू रामचंद्रासारखा शत्रू नाही एक, प्रभू रामचंद्रासारखा मित्र नाही दोन, प्रभू रामचंद्रासारखा मित्र नाही तीन, प्रभू रामचंद्रासारखा मुलगाही नाही आणि प्रभू रामचंद्रासारखा पती नाही आणि प्रभू रामचंद्रासारखा भाऊ नाही. रामायणातलं प्रत्येक चरित्र जर तुम्ही पाहिलं तर महाराज तुमच्या आणि माझ्या जीवनासाठी आदर्श आहे. जगद्गुरु तुकोबरायचा जर गाथा पाहिला तर एक एक अभंग तुमच्या आणि माझ्यासाठी आदर्श आहे. अरे माणसानं धंदा कसा करावा हे सुद्धा तुकोबराने गाथ्यात लिहून ठेवलंय. मुद्दल आता तोटा ऐसा खोटा. कोरोनाच्या काळामध्ये ऑक्सिजनची गरज तुम्हाला आणि माडल्या पडली तवा लोकांना कळलं की झाडं गरजेचे. हे 400 वर्षापूर्वी तुकोबरायला माहित होतं, म्हणून तुकोबाराय सांगतात वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. सरकार आता सांगताय आपल्याला झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा. ही योजना सरकारची नाही, या चोट्ट्यांनी आमची चोरलेली आहे. हे एवढे बुद्धिमान आहे योजना राबवायला. अरे PA देऊन लिहून दिलेलं भाषण यांना वाचता येत नाही, हे काय योजना राबवणार आहे महाराज? हे सगळं आमचं चोरलेलं आहे या लोकांनी. यांच्याकडे एवढी बुद्धीच नाही, हे प्रारब्धानं मोठे झालेले. हे काही आकलीनं मोठे नाही लोक हे. या देशामध्ये चाललंय म्हणून चाललंय, जाऊ द्या. किती वाईट या देशाच्या काही गोष्टी वाईट वाटतं महाराज मला. IAS होण्यासाठी, IPS होण्यासाठी माणसाला 16-16 तास अभ्यास करावा लागतो. किती तास अभ्यास करावा लागतो? 16-16 तास. आमच्या रूमवर आळंदीला एक पोरगं होतं महाराज, ती MPSC UPSCची परीक्षा देतो. त्याला मी कधी हसताना पाहिलंच नाही चरणसिंग दादा. ते कधी मोबाईल नव्हता त्याच्याकडे, कधी बोलत नव्हतं, कधी आमच्यासोबत दर्शनाला येत नव्हतं. उठलं की अभ्यास, उठलं की अभ्यास, उठलं की अभ्यास. IAS होण्यासाठी, IPS होण्यासाठी 16-16 तास, 17-17 तास, 18-18 तास अभ्यास करतात. IAS झाले, IPS झाले, <laughs> मोठ्या पोस्टवर गेले आणि त्यांचं नशीब एवढं खराब असतं, IAS झाले.